परत तेच बोलते, तुला किती वेळा सांगू, परिणाम. अबोली! अबोली! लवकर ये वैदेही.
काय झालं दीदी?
किचन मध्ये जा आणि दुपारचे भांडे असेल ते घासून घे.
मी? तू आज मला भांडे घासायला का लावतीये?
अगं काल अबोली बघितलं ना काय बोलली, तिच्यावरती किचनचा जास्त भार येतोय, म्हणून आता किचनची कामं सगळ्यांनी वाटून घ्यायची. तिची एकटीवरती खूप भार येईल ना.
हो दीदी, चालेल.
मी पण तिचं पीठ मळून झालं का पोळ्या करून घेते.
आज कस काय ही वैदेही भांडे घासायला येऊन लागली?
अबोली, पीठ मळून झालं असेल तर तू साईडला हो, मी पोळ्या करते.
तू आज का पोळ्या करतेस?
तू एकटी किचन मध्ये असल्यावर तुझ्यावरती भार येतो ना किचनचा, त्याच्यामुळे मी आजपासून ठरवलंय की किचनची कामं वाटून घ्यायची, म्हणजे तुझ्यावरती भार पण येणार नाही आणि तुला त्रास पण होणार नाही. आणि खूप कठीण असतात ना किचनचे काम, म्हणून.
हा ठीक आहे, झालंच माझं पीठ मळून.
सांगितलेलं का?
पण नाही
एका शब्दाने पण बोलले नाही मी पोळ्या करते का काय.
काका.
अबोलीनी मला एक्सपायर गोळ्या देऊन स्वतःच्या पायावरच कुऱ्हाड मारून घेतली. मी काहीही न करता, काहीच प्लॅन न करता एवढं सगळं घडून गेलं. काय म्हणायचं आता? मला तर असं वाटायला लागलंय की देवाचीच इच्छा आहे की अबोली बरोबर काहीतरी काही ना काही घडलंच पाहिजे. जरी मी काय करत नाहीये, पण देव माझ्याबरोबर हे मला कळालं आता. म्हणजे मी मला जे काय करायचंय ते करायला मोकळा. आता मला हे थांबवून काही चालणार नाही. हे जे काही आपोआप सुरू झालंय ते चालू ठेवण्याचं काम मला करावं लागेल. म्हणजे गिरिजा आणि अबोलीमध्ये जो काही वाद झालाय तो कसा वाढवायचा याचा विचार आता मला करावा लागेल. ते कसं होईल आता? आज जरा शांत झोपून उद्यापासून काहीतरी नवीन विचार करावा लागेल, तेव्हा ते शक्य होऊ शकेल. अबोली, आता ह्या वेळेस तू गिरिजाला इमोशनल ब्लॅकमेल जरी केलं ना तरी ती काही तुला माफ करणार नाही. असंच मी काहीतरी करेल. पण तू जे काही करशील ना ते परत फिरून तुझ्याकडे येणारच आहे. तू तू हे जे काही करतोयस ते फिरून परत तुझ्याकडे नक्की येणार, हे लक्षात ठेव. कारण की या जगाचा नियम आहे, आपण जे काही करतो ते परत फिरून आपल्याकडे येतच आणि तुझ्यासोबतही हेच होणार. तू अबोली बरोबर जे काही वागतोयस, जे काही करतोयस ना, ते अत्यंत चुकीचं आहे. पण माझं एकच म्हणणं आहे की तुला हे करायचंच काय, गरजच काय आहे तिला त्रास द्यायची? गरज काहीच नाही. हे सगळं फक्त तू स्वतःच्या इगोच्यासाठी करतोयस. हा, हे जे काही फिरून परत येणार आहे ना, ते मागं सारण्याची हिंमत माझ्यात आहे. हा जरी जगासाठी नियम असला ना, माझ्यासाठी हा नाही, कळलं ना? आणि मी काय करायचं, काय नाही करायचं, मी काय केल्यावर काय होईल आणि काय नाही होणार हे तू सांगायची मला गरज नाही. ते माझं मी बघेन, कळलं? मी कोण आहे तुला काही सांगणारा? मी फक्त तुला मार्गदर्शन करण्यासाठी आलेलो आहे. मग आता ते तुला स्वीकारायचं, तुला ते योग्य वाटतंय का चुकीचं वाटतंय हे तू ठरव, मी नाही. माझं काम फक्त आणि फक्त तुला योग्य मार्ग दाखवण्याचं. मला ना तुझ्या मार्गदर्शनाची गरज आहे, ना तुझ्या समजवण्याची गरज आहे. मला जे काही मार्गदर्शन लागणार आहे ना, ते मार्गदर्शन करण्यासाठी मी स्वतः समर्थ आहे. तुझी किंवा कोणाचीही गरज नाही मला मार्गदर्शन करण्यासाठी. हे जे काही तू बोलतोयस ना, हे सगळं तू अहंकारामुळे बोलतोयस, तुझ्या अहंकारामुळे. आणि ज्या दिवशी हा तुझा जो अहंकार आहे तो नष्ट होईल, त्या दिवशी तू तो तोंडावर पडणार आहे. कारण की अबोलीच्या मनात कोणाही विषयी पाप नाही आणि तुझ्या मनात भरभरून पाप आहे. बघ आता तुला काय करायचं ते. पण मी जाण्या अगोदर तुला एकच गोष्ट सांगेन आणि हे तू नेहमी लक्षात ठेव.
की जर का तू सुधारला नाहीस, स्वतःला बदललं नाहीस आणि अशीच वृत्ती ठेवलीस तर तुझा विनाश अटल आहे, तर तुझा विनाश अटल आहे, अटल आहे, अटल आहे. कुठे गेला हा? जाता जाता काय बोलून गेला हा? की तुझा विनाश अटळ आहे? माझा नाही, अबोलीचा विनाश अटळ आहे. त्याला असं बोलायचं असेल. पागल, मलाच त्या समजायला आला होता. अरे जोवर अबोलीला मी त्रास देऊन देऊन या घराबाहेर काढत नाही ना, तोवर तर मी गप बसणारच नाही. मग तू समजाव किंवा कोणी दुसरे येऊन समजाव, माझा प्लॅन ठरलेला आहे. फक्त आता मला त्या शक्तीची वाट बघायची. एकदा का ती शक्ती माझ्याकडे आली की मग मला कोणालाही घाबरायची गरज नाही, किंवा मी आता जो साळसूटपणाचा आव आणतोय सगळ्यांना दाखवण्यासाठी तोही आणण्याची गरज नाही. शक्ती माझ्याकडे आली रे आली की अबोलीची बरबादी सुरू झाली.
जेवण तर झालेलं आहे आता. दीदी भांडे घासते, मी तरी काय बोलणार?